नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज भारताची जर परिस्थिती म्हणली, मूळ निवाशांना राहण्यासाठी देखील घरं नाही. तसेच आज भारतामधील मूळ निवासींना घरं तर नाहीच नाही, महाराष्ट्रामध्ये शिरपूर तालुक्यातील आदिवासी बांधवांना देखील शिक्षणापासून वंचित करण्याचं काम काही संस्था चालकांनी केलं आहे. त्या माध्यमातून आज या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय तुम्ही बघू शकता. या ठिकाणी एक मोर्चा आदिवासी बांधवांनी या ठिकाणी उपस्थित केला आहे. नेमकं कुठल्या गावाचं प्रकरण आहे आपण जाणून घेऊया. हे कुठल्या गावाचं आहे तुम्ही?
जडोद, जडोद, जडोद.
कुठे आलं?
शिरपूर तालुका.
शहादा रोड. शिरपूर तालुक्यातील शहादा रोड या ठिकाणचे हे विषय आहे. शिक्षणापासून वंचित ठेवणारं काम आज आदिवासी लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये होते. आपल्यासोबत काही वरिष्ठ त्या संबंधित अधिकारी देखील आहे आणि त्या विषयाला नेमकं काय विषय तो देखील आपण जाणून घेऊया. सर, काय सांगणार, आज तुम्ही एवढा मोठा समूह आदिवासी प्रकल्प ऑफिसला घेऊन आलात, काय सांगणार, काय प्रतिक्रिया असेल?
विषय असा आहे, आदिवासी विकास विभागाला संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष अशोक पाटील व त्यांच्या संचालक मंडळाने खोटे दस्तावेज सादर करून 2.25 कोटी रुपये आदिवासींच्या हक्काच्या तिजोरीमधून काढून घेतले, स्वतःच्या खिशात टाकून घेतले.
2 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही आदिवासींच्या हक्काची एका व्यक्तीने काढून घेतली. त्या संदर्भात हा तुम्ही बघू शकता, हा समूह एक आक्रोश या ठिकाणी करतोय. आपल्यासोबत काही वरिष्ठ देखील आहे. सर, नेमकं प्रकरण काय आहे, कशामुळे त्यांनी काढलं?
प्रकरण असं आहे, त्याने खोटे कागद करून, जसं आता कल्पेशदा बोलले तुम्हाला, जिथं बिल्डिंग नाही तिथं बिल्डिंग दाखवली आणि ती बिल्डिंग दाखवून, खोटं कागदपत्र दाखवून त्याने प्रस्ताव दाखल केला. यांनी काय केलं, डिपार्टमेंटने तिथं जाऊन चौकशी न न करता सेटलमेंट केलं आणि त्याला तो पैसा नाशिकून काढून दिला.
धुळे विभागाच्या काही आदिवासी प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी सेटलमेंट करून त्यांना ती रक्कम काढून दिली. सर, या संदर्भात आपण त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला आहे का?
त्या संदर्भात अप्पर आयुक्त यांनी चौकशी समिती गठीत केली. त्या चौकशी समितीमध्ये जे आरोप होते ते देखील सिद्ध झालेले आहेत आणि त्या चौकशी समितीचा संदर्भ घेऊन प्रकल्प अधिकाऱ्यांना अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी 24 सप्टेंबर 25 रोजी पत्र दिलं की तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, परंतु अजून देखील प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील साहेब यांनी गुन्हा दाखल केलेला नाही. ते पोलीस स्टेशनला जातात, अपूर्ण कागदपत्र घेऊन जातात, परत वापस येतात आणि असं चालू असताना जेव्हा जेव्हा ग्रामस्थ परत 6 तारखेला मोर्चा करणार होते, परंतु यांनी पत्र दिलं की तुम्ही मोर्चा करू नका, आम्ही 6 तारखेला येतो आणि शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतो. परंतु आज 4 दिवस उलटून देखील गुन्हा दाखल झालेला नाही. मग मला प्रमोद पाटील
4 दिवस झाले देखील गुन्हा दाखल केला नाहीये. सर, काय सांगणार या संदर्भात? तुम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार आहात, तर जर तुम्ही पाठपुरावा केला असेल तर न्यायालयामार्फत त्यांना देखील नोटीस पाठवून सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो.
न्यायालयात नाही गेलो आपण.
अजून न्यायालयात आमचा जाण्याचा विषय नाही.
जोपर्यंत इथून गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमचं दाद मागणार आहेत, कारण वरिष्ठांचं पत्र आहे गुन्हा दाखल करा म्हणून. तर आम्ही न्यायालयात कुठल्या हिशोबाने जायचं?
सर, जर तुमचा गुन्हा दाखल झाला नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आमची इथं ठिय्या आंदोलन करून बसण्याची आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आम्ही इथून उठणार नाही.
कोण आहेत ज्यांनी भ्रष्टाचार केला?
हे अशोक आधार पाटील म्हणून अंमळनेरचे व्यक्ती आहेत, जे काय वाटतं आता तिथं मार्केट कमिटीचे सभापती पण आहेत असं आम्हाला समजण्यात आलेलं आहे.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे चेअरमन असतील त्या ठिकाणचे, त्यांनी एक मोठा भ्रष्टाचार करण्याचा आरोप या ठिकाणी त्यांनी यावेळेस केलाय. प्रमोद पाटील साहेब त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी कानाडोळा करताय. या संदर्भात आज या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू अशी देखील आज या ठिकाणी भूमिका यांनी या ठिकाणी स्पष्ट केली. कॅमेरामॅन निलेश जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.